तर eknath shinde एक पाऊल मागे घेत मोदी आणि शहांना मुख्यमंत्री ठरवण्याचे अधिकार दिलेत. त्यावरून संजय राऊतांनी शिंदेंवर टीकेची तोफ डागली आहे. शिंदेंनी यापुढे बाळासाहेबांचं नाव घेऊ नये असा टोला राऊत लगावतायत.
पण स्वतःला जे शिवसेना समजतायत, जे स्वतःला शिवसेना मानतायत, त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घेण्याचे अधिकार हे जर दिल्लीतल्या मोदी शहांना दिले असतील तर त्यांनी यापुढे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊ नये, हिंदुहृदय सम्राटांचं नाव घेऊ नये, शिवसेना प्रमुखांचं नाव घेऊ नये.
पाहुयात पुढची बातमी. बहुमत असताना देखील मुख्यमंत्रीपद का ठरवत नाहीयेत असा सवाल संजय राऊतांनी mahayuti ला उपस्थित केलाय. विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरलाच संपली आहे. आम्ही असतो तर राष्ट्रपती राजवट लावली असती असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. तर दुसरीकडे निर्णय एकत्र बसून घ्यायला थोडा वेळ लागतो असा पलटवार भुजबळांनी केलाय.
मुख्यमंत्री कोण हे अजून ठरत नाही. तीन पक्षांना पाशवी बहुमत असताना राज्याला सरकार नाही, विधानसभेची मुदत 26 तारखेला संपलेली आहे, 26 तारखेला मुदत संपलेली आहे. या ठिकाणी जर आम्ही असतो तर एव्हाना राष्ट्रपती राजवट लावून आम्हाला सत्तेपासून दूर ठेवलं असतं. पण नियम कायदे हे फक्त आमच्यासाठी, विरोधी पक्षासाठी.